अप्पर जिल्हाधिकारी शासकीय कार्यालयात दाखल झाले की प्रांत अधिकाऱ्यांना खुर्ची सोडून उभे राहावे लागते. मात्र तेच अप्पर जिल्हाधिकारी आणि प्रांत अधिकारी बुद्धिबळाच्या पटलावर आमनेसामने एकमेकांविरोधात चाल खेळताना दिसून आले, तर कोतवालापासून तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार सर्वच जण मैदानी खेळात आपले कौशल्य दाखवताना दिसून आले. निमित्त होते महसूल क्रीडा सांस्कृतिक स्पर्धेचे. महसूल कर्मचाऱ्यांचे दैनंदिन कामकाजाच्या व्यापातून निर्माण होणारे ताणतणाव दूर व्हावे, कर्मचाऱ्यांना कामात नवीन ऊर्जा मिळावी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये समन्वय वाढावा, एकात्मता निर्माण व्हावी या हेतूने अहिल्यानगर महसूल विभागाच्या वतीने कोतवाल ते कलेक्टरपर्यंत कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन अहिल्यानगर जिल्ह्यातील kopargaon तालुक्यातील कोकमठाण येथील atma malik शैक्षणिक संकुलाच्या मैदानावर आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन साईबाबा संस्थान शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, सरचिटणीस हनुमंतराव भोंगळे यांनी दीपप्रज्वलन करून आकाशात फुगे सोडून केले. या क्रीडा स्पर्धेत अहिल्यानगर टायगर्स जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर प्रांत, अहिल्यानगर तहसील व नेवासा तहसील, अहिल्यानगर साऊथ वॉरियर्स कर्जत, जामखेड, श्रीगोंदा व पारनेर, अहिल्यानगर रॉयल्स पाथर्डी, शेवगाव, राहुरी, श्रीरामपूर आणि प्रवरा पॅन्थर्स राहता, kopargaon, Akole व संगमनेर या संघांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धा सोळा ते अठरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पार पडत आहेत. सोळा जानेवारी रोजी या चार संघात बारा षटकांचे क्रिकेट सामने संपन्न झाले. सतरा जानेवारी रोजी पुरुष व महिला खेळाडूंचे शंभर, दोनशे व चारशे मीटर वैयक्तिक धावणे व चारशे मीटर रिले स्पर्धा, kabaddi, kho kho, volleyball, badminton, table tennis, carrom, बुद्धिबळ, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, लांब उडी, उंच उडी या स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. अठरा जानेवारी रोजी फुटबॉलसह इतर सर्व क्रीडा स्पर्धेतील अंतिम सामने संपन्न होऊन समारोप होणार आहे.
आजपासून अहमदनगर जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या या कॅम्पसमध्ये atma malik Kokamthan या कॅम्पसमध्ये सुरू झालेले आहेत. आज आणि उद्या ह्या स्पोर्ट्स चालतील, कल्चरल ॲक्टिव्हिटीज होतील. याच्यामध्ये महसूल विभागातील कोतवाल ते जिल्हाधिकारी हे सर्व अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये चार पद टीम तयार केलेल्या आहेत. या सर्व टीमचे आपसात स्पर्धा होईल आणि याच्यातून विभागासाठी जिल्ह्याची प्रतिनिधित्व करणारी एक चांगली टीम नेमली जाईल. विभागाच्या स्पर्धा साधारणपणे पुढच्या आठवड्या पुढच्या महिन्यामध्ये सुरुवातीला होतील. त्याचबरोबर राज्यस्तरीय स्पर्धा याही फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणं अपेक्षित आहे. तर त्या दृष्टीनं आपली तयारी चालू आहे. एकंदरीत या स्पर्धा घेतल्यामुळं सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामधला एक समन्वय, अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्यामध्ये एक आपल्या स्वतःच्या प्रकृतीविषयी, तब्येतीविषयी आणि एकूणच जीवनमानाविषयी विचार करण्याची या निमित्ताने एक ऊर्जा मिळते. आणि हे स्पोर्ट्स घेतल्यामुळं याच्यामुळं एक प्रत्येकजण आपल्या शरा शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक सक्षमता या गोष्टीकडे लक्ष देतो. याच्यामध्ये सर्वजण सहभागी झालेले आहेत. आज दिवसभर जे मैदानी खेळ आहेत, जे ॲथलेटिक्स आहेत, ते सर्व चालू आहेत. काल क्रिकेट सामन्यांची सेमीफायनल झालेले आहे, उद्या फायनल होईल. आज ग्राउंडवरचे ॲथलेटिक्सचे बरेचसे प्रकार पूर्ण झालेले आहेत. व्हॉलीबॉल, कबड्डी आहे, हॉकी आहे, फुटबॉल आहे, तर हे सर्व प्रकार याच्यामध्ये समाविष्ट आहेत. लांबुडी, उंचउडी, running, long jump, swimming, chess असे सर्वच प्रकार याच्यामध्ये आहेत. तर तशा प्रकारच्या स्पर्धा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू आहेत. एक नमूद करण्यासारखी गोष्ट आहे की येथे विश्वात्मक atma malik trust आहे. या ट्रस्टचे सर्व अधिकारी आणि पदाधिकारी यांनी या स्पर्धा घेण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि आमच्यापेक्षाही ज्या कदाचित टाकणभर जास्त उत्साह हा त्यांच्या प्रशिक्षकांच्यामध्ये, कोचमध्ये आणि संस्थेच्या अध्यक्षामध्ये दिसून आला. तर या सर्वांचा अतिशय चांगल्या सहकार्य आहे. त्याच्याबरोबरच आपल्या जिल्ह्यातील जे कर्मचारी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे तो सहभागी वाखाणण्यासारखा आहे. सर्व टीममध्ये, सर्व खेळांमध्ये सर्व टीम्स प्रतिनिधित्व करत आहेत. तर अशा पद्धतीनं स्पर्धा सुरू झालेल्या आहेत आणि हा दोन दिवसाच्या स्पर्धा चालू राहतील.
महसूल विभागामध्ये अ, दिवसभर कामं चालू असतात. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आम्ही सतत कार्यरत असतो आणि कामाचा अतिरिक्त ताणामुळे कर्मचाऱ्यांचं स्वास्थ्य दिवसेंदिवस अ, बिघडत चाललेलं आहे. तर या महसुली स्पर्धांमधून एक वेगळी वीर- ऊर्जा मिळते. कामाचा ताण आपण किमान दोन दिवस तरी विसरू शकतो आणि पुन्हा आपण नवीन ऊर्जेने, नवीन याच्यानं काम करू शकतो. आणि विशेष म्हणजे आपण जेव्हा एक संघ म्हणून खेळत असतो तर एकोप्याची भावना वाढते. आपण जेव्हा काम करतो तर ही भावना भविष्यात कामं येते. त्याच्यामुळे स्पोर्ट्स अतिशय महत्त्वाचे आहेत.
आता सगळेच अधिकारी पार कोतवाल पासून ॲडिशनल कलेक्टर पर्यंत इथं आहे, सगळे खेळात सहभाग नोंदवत आहे. कसं समन्वय वाढीमध्ये कशी मदत होईल, काय सांगा?
एकमेकांचं आपण पर्सनली एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, एकमेकांचा अनौपचारिक अ, ओळख होते. अ, कोणाची काय अडचणी आहेत काय नाही या अशा गोष्टींमधून आपल्याला कळतात आणि आपण त्या अडचणी अ, वरिष्ठ म्हणून अ, आणि आमचे जर का वरिष्ठ असतील ते सुद्धा आम्हाला याबाबत सहकार्य करू शकतील आणि भविष्यात आपली जर का ओळख वाढली तर आपण चांगलं काम करू शकतो. आपल्याला एकमेकांचे कमजोरी, एकमेकांचे स्ट्रॉंग पॉईंट्स माहीत होतात आणि त्यातून आणखी कामाला ऊर्जा पण मिळते. आणि कोण किती अ, उत्साही आहे स्पोर्ट्सच्या वेळी अ, जाणवतं आपल्याला की कोणामध्ये किती उत्साह आहे, तो आपण कामात कशा प्रकारे वापरू शकतो हे सुद्धा आम्हाला यातनं कळतं.
नक्कीच आता उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित अ, केलेले आहे. एक नवीन ऊर्जा कामासाठी मिळणार असं वाटतं का?
हो हो बिलकुल.
तहसीलदार नेवासा. दरवर्षीप्रमाणे अ, याही वर्षी तीन दिवसाचं हे क्रीडा स्पर्धेचं नियोजन आहे. एकदम जल्लोषपूर्ण वातावरणात आणि खूप मोठं इथं कॅम्पस आम्हाला अवेलेबल झालेला आहे. वर्षभरामध्ये जो कामाचा व्याप असतो तो कामाचा व्याप झटकून आज सर्वजण मोठ्या जल्लोषाने इथे सामील झालेले आहेत.
आणि सर्वांमध्ये जे वेगवेगळे जे कलागुण आहेत, स्पोर्ट्स असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम, ते त्यांचं प्र आज रोजी दर्शन घडवून देणार आहेत. एकदम जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये ह्या स्पर्धा चालू आहेत. विविध सांघिक प्रकारचे खेळ आणि वैयक्तिक प्रकारचे खेळसुद्धा आज या कोकमठाण ठिकाणी अ, वेगवेगळ्या लोकेशनवर जे ग्राउंड आहेत तिथे मोठ्या आनंद वातावरणामध्ये चालू आहेत. आम्ही सर्वजण यामध्ये सहभागी आहोत मोठ्या संख्येने. Thank you.